सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीया वैशाख शुद्ध तृतीयेस अक्षय तृतीया म्हणतात. यावर्षी 10 मे 2024 या दिवशी शुक्रवारी रोहिणी नक्षत्रावर अक्षय तृतीया आलेली आहे. रोहिणी नक्षत्रावरील अक्षय तृतीया खूपच फळ देऊन जाते, फलदायी ठरते. या दिवशी कुठलेही शुभ कार्य, शुभ कामे अक्षय फलदायी ठरतात. म्हणून तुम्ही या दिवशी मुहूर्त न काढता सुद्धा खूप शुभ कामं तुमची असतील, लग्न कार्य असेल, तुम्हाला गृहप्रवेश करायचा असेल, कुणाला दुकान व्यवसाय सुरू करायचा असेल, मुलींना पार्लर वगैरे सुरू करायचं असेल, नवीन वस्तू घ्यायची असेल, अगदी सर्व शुभ कामे शुभ तुम्ही करू शकतात. या शुभ कामांचा नाश होत नाही. अक्षय तृतीयेला जर तुम्ही ही शुभ कामं केली तर अक्षय फळं देऊन जाते. या दिवशी कुठलीही घेतलेली वस्तू दीर्घकाळ टिकते. सोने खरेदीसाठी तर हा दिवस खूपच शुभ मानतात. या दिवशी घेतलेले सोने अक्षय धनप्राप्ती देऊन जाते. आपल्या सोन्यात हजारो पटीने वाढ होत राहते असे म्हणतात. जुन्या काळापासून असे म्हणतात. तर कधीच ते सोनं आपल्याला विकण्याची, तोडण्याची, मोडण्याची, गहाण ठेवण्याची वेळ येत नाही असे म्हणतात. पण आता सोनं खरेदी प्रत्येकाला जमत नाही, तर अक्षय तृतीयेला सोनंच नाही तर नवीन कुठलीही नवीन वस्तू तुम्ही घेतली, खरेदी केली तरीही अक्षय फळ देऊन जाते. मग तुम्ही तांब्या पितळाची भांडे घेऊ शकता. आपल्या देवघरात तुम्हाला कुठली भांडी हवी असेल, लोटा, तामण वगैरे, घंटी, दिवा, निरांजन, समई, बऱ्याच अशा वस्तू असतात. माता लक्ष्मीचे चरण पादुका, माता लक्ष्मीला कवडी प्रसन्न करते. तुम्ही कवड्या आणू शकता घरी, पूजेत ठेवू शकता अक्षय तृतीयेला. श्रीहरी विष्णूंना शंख प्रिय आहे, दक्षिणावर्ती शंख आणू शकता, स्थापना करू शकता. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचे आसन म्हणजे श्रीयंत्र तुम्ही घरात आणून आपल्या देवघरात या दिवशी स्थापना करू शकता. आपल्या घरात तुम्ही धने घेऊन या, धन्यांचा नैवेद्य दाखवा, पूजेत धने ठेवा, खडे मीठ घरी घेऊन या. माता लक्ष्मी यामुळे खूप प्रसन्न होते. माता लक्ष्मीला अक्षय तृतीयेच्या दिवशी एक का होईना कमळाचं फूल अवश्य वाहा. एक 10 रुपयाचं मिळालं तुम्हाला तरी पण आणा आणि माता लक्ष्मीला लाल मिळो गुलाबी मिळो, तुम्ही एक कमळाचं फूल माता लक्ष्मीला अवश्य वाहा. ह्या वर्षी तुमचं घर धनधान्याने भरल्याशिवाय राहणार नाही. माता लक्ष्मीला कमळ खूप प्रिय आहे, म्हणून एक शोधून आणा एक कमळाचं फूल. आदल्या दिवशी आणून ठेवलं तरीही चालेल, पण एक कमळाचं फूल माता लक्ष्मीच्या चरणी अवश्य व्हा. आता नाहीच मिळालं तर एखादं गुलाबाचं, लाल भडक गुलाबाचं फूल अर्पण करा. या वर्षी अक्षय तृतीया मुहूर्त 10 मे 2024 शुक्रवारी सकाळी 5 वाजून म्हणजे पहाटे 5 वाजून 19 मिनिटांपासून ते 11 मे सकाळी 7 वाजून 33 मिनिटांपर्यंत अक्षय तृतीयेचा मुहूर्त आहे.
रोहिणी नक्षत्र मुहूर्त 10 मे सकाळी 10 वाजून 34 मिनिटांपासून ते 11 मे पहाटे 3 वाजून 18 मिनिटांपर्यंत आहे. रोहिणी नक्षत्रावर अक्षय तृतीयात कुठलीही चांगली कामे फलदायीच ठरतात. 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. या दिवशी आपल्या जीवनातील दुःख दारिद्र्य दूर करण्यासाठी आपण खास उपाय केले पाहिजे. आपल्या घरात काही पितृदोष असेल, घरात कटकटी होत असतील, दुःख दारिद्र्य आजारपण असेल, घरात पैसा टिकत नसेल, अशा गोष्टी जर घडत असतील त्यासाठी अक्षय तृतीयेला हा उपाय नक्की करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी लवकर उठून स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद महिलांनी अवश्य टाका आणि मग आंघोळ करा. घरातील देवांची पूजा करायची आहे. देवांना सुद्धा छान असं पंचामृताने अभिषेक घालून छान पूजा करा. तांदळाची रास करून त्यावर आपल्या देवांना आसनास्थ करायचं आहे किंवा फुलांची रास करा. हळदी कुंकू फुले धूप दीप ओवाळून छान अशी पंचोपचारी देवांची पूजा करा. आपल्या आधीच आदल्या दिवशीच आपलं देवघरसुद्धा स्वच्छ करून ठेवायचं आहे. देवघरात आपल्या काहीच अडगळसुद्धा राहायला नको. आधीच नीट देवघर स्वच्छ करून ठेवा आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी छान अशी पंचोपचार पूजा करा. या दिवशी खीर, पोळी, पुरणपोळी किंवा पुरीचा नैवेद्य तयार करावा. आधी संपूर्ण नैवेद्य देवाला दाखवावा आणि नंतर एका ताटात खीर, पोळी किंवा पुरणाची पोळी, आंब्याचा रस सगळं असं अन्न घेऊन कुस्करून घ्यायचं आणि आपल्या पितरांचे नावे घेऊन गच्चीवर किंवा खिडकीत हे घास ठेवावे. तुम्ही जे जेवण बनवलेलं असेल, वरण भात, भाजी, पोळी, खीर, पुरणपोळी, आंब्याचा रस, सगळं अन्न एका ताटात घ्यायचं आणि ते कुस्करून घ्यायचं. त्यावर थोडंसं गाईचं तूप टाकायचं आणि ते अन्न कुस्करून घ्यायचं. आपण लहान मुलांना जसं कुस्करून खाऊ घालतो तसं कुस्करून घ्यायचं आणि गच्चीवर किंवा खिडकीत जिथं तुमच्या घराजवळ कावळे येत असतील, अगदी दाराबाहेर येत असतील, तिथंसुद्धा तुम्ही असे घास ठेवले चालेल. कावळ्याला खाण्यासाठी केळीच्या पानावर ठेवायचा हा घास. आठवणीने थोडंसं केळीचं पान आधीच आणून ठेवा, एखादं केळीचं पान, आणि त्यावर देवांना नैवेद्यात सुद्धा केळीच्या पानावरच नैवेद्य काढायचा आहे. तुम्ही पूर्वजांना नैवेद्य काढत असाल तो सुद्धा केळीच्या पानावर काढा. कावळ्याला सुद्धा केळीच्या पानावरच नैवेद्य ठेवायचा आहे. अगदी छोटासा केळीच्या पानाचा तुकडा असला तरीही चालेल, पण केळीचं पान अवश्य घ्या. तुम्हाला या दिवशी अगदी काहीच नाही जमलं, समजा घरातल्या महिलेला 4 दिवस वगैरे असले, मग अशा वेळी पितृदेवतांना प्रसन्न करण्यासाठी घास तर आपल्याला ठेवायचाच आहे. कावळ्यांना काहीही करून आपल्याला घास ठेवायचाच आहे. मग काय करायचं, पुरुष मंडळींनी सुद्धा भात शिजवायचा, त्यावर थोडंसं ताजं दही आणि साखर टाकून देवांना सुद्धा 2 नैवेद्य काढा. 2 ठिकाणी दही भात काढा, एक देवांना नैवेद्य दाखवून थोडासा दही भात साखर गच्चीवर किंवा खिडकीत जिथं तुमच्या इथं कावळे येत असतील तिथं तुम्हाला कावळ्यांना ठेवायचा आहे तो घास. अगदी अगदी घासभर जरी तुम्ही ठेवला दही भात साखर तरीही चालेल, थोडासा दही भात नक्की ठेवा. आता महिला चांगल्याच असतील, नसेल पाळी वगैरे आलेली किंवा 4 दिवस नसेल तर अवश्य छान असं पुरणाचा नैवेद्य करा. खीर पोळी किंवा तुम्ही जो नैवेद्य बनवत असाल तो बनवायचा आणि आपल्या पूर्वजांसाठी कावळ्याला अवश्य ठेवायचा आहे. आपले पूर्वज कावळ्याच्या रूपात येऊन हा घास नक्की ग्रहण करतात, खातात, तेव्हा आपले पित्र तृप्त होतात, प्रसन्न होतात. ही अंधश्रद्धा नाही, हे खरंच आहे. म्हणून थोडा का होईना तुम्हाला नाही जमलं या दिवशी काही करायला तर थोडा भात शिजवा, त्यात दही टाका ताजं आणि त्यावर थोडी साखर टाकून देवांना आधी नैवेद्य दाखवा आणि एक नैवेद्य एक घासभर दही भात आपल्या कावळ्यांना गच्चीवर, आपल्या घराच्या गच्चीवर, खिडकीत, बाहेर, दाराबाहेर नक्की ठेवायचा आहे. आठवणीने करा. काही नाही जमलं पितृदेवतांसाठी आपल्या अक्षय तृतीयेला तर दही भात साखरेचा तरी घास अवश्य ठेवा. आपल्या घरादाराला लागलेला पितृदोष संपूर्ण दूर होतो. घरात सुख शांतता नांदते. तुमच्या गच्चीवर घराजवळ कावळे येत नसतील, आता नाहीच मिळाला कावळा, येतील बघा, करून बघा, ठेवून बघा. आणि नाहीच आले कावळे तर तुम्ही तो नैवेद्य गाईला सुद्धा खाऊ घालू शकतात. गाईला नैवेद्य खाऊ घालताना आधी गाईला हळदी कुंकू लावावे, मगच नैवेद्य खाऊ घालायचा आहे. आता महिलांना जर असं करता येत नसेल हळदी कुंकू, पुरुष मंडळींनी पण नुसती थोडासा नैवेद्य चपाती किंवा काही पण गाईला खाऊ घातलं तरीही चालेल. नमस्कार करा गाईला, पितृदोष दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अक्षय तृतीयेला हा उपाय खूपच शुभ ठरतो, फलदायी ठरतो. संपूर्ण पितृदोष दूर होऊन घरात सुख शांतता नांदते. प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी व्हाल. घरातील काही लग्न कार्य अडचणी येत असतील त्या दूर होतील. मूलबाळ होण्यात अडचणी येत असतील, असे प्रॉब्लेम येऊ शकतात पितृदोष असल्यामुळे. मग अक्षय तृतीया वर्षातला एक दिवस असतो जेव्हा आपण पितृदेवतांना प्रसन्न करू शकतो. म्हणून काहीच नाही जमलं तर आपल्या गच्चीवर दही भात साखरेचा एक घासभर तरी ठेवायचाच आहे. कावळ्यांना तृप्त करा या दिवशी. पित्रांना देव्हाऱ्यात देवांना खीर पुरी किंवा दही भात साखरेचा नैवेद्य दाखवल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होऊन सोन्यासारखा आशीर्वाद देते. त्याचबरोबर या दिवशी दक्षिणेकडे उभे राहून पूर्वजांना नमस्कार करायचा आहे. तुमच्याकडं असेल फोटो तिथं नमस्कार करा, नसेल फोटो तरी पण दक्षिण दिशेकडं एक दिवा लावून द्या आणि नमस्कार करा, पूर्वजांना प्रार्थना करा. त्याचबरोबर एक धूप जाळायचा, पितृदेवतांसाठी एक दिवा पण लावा, धूप पण जाळा आणि तुम्ही खीर केलेली असेल तर त्या धुपावर थोडीशी 4-5 थेंब खीर टाकून हा धूप संपूर्ण घरात फिरवायचा आहे. अत्यंत शुभ फलदायी उपाय. हा उपाय खूप चांगला आहे. आपले पितृ प्रसन्न होतात, घरातील पितृदोष कायमचा दूर होतो, धन, पैसा, समृद्धी सर्व काही मिळते.